नमस्कार मित्रांनो, अहमदनगरमधील तारकपूर आगाराची हिरकणी अयोध्येला रवाना. व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी अशा गजराने तारकपूर बस स्थानकाचा आवार निनादून गेला होता. निमित्त होते तारकपूर बसस्थानकातून सजून धजून अयोध्येकडे रवाना होत असलेल्या हिरकणी बसच्या अयोध्या प्रस्थानाचे. भाविकांना घेऊन तारकपूर आगाराची ही हिरकणी शनिवारी अयोध्येकडे रवाना झाली. विभाग नियंत्रक मनीषा सपकाळ आणि राज्य परिवहन महामंडळाचे मुख्य अंतर्गत लेखापरीक्षक योगेश जाधव यांनी भाविकांना सुखकर अयोध्यावारीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी विभागीय वाहतूक अधिकारी अनिल भिसे, विभागीय वाहतूक अधीक्षक अविनाश कोल्हापुरे, विभाग भंडार अधिकारी संकेत राजहंस, ज्येष्ठ पत्रकार महेश देशपांडे महाराज, विभागीय लेखाधिकारी वृंदा कलंगे, सांख्यिकी अधिकारी मयुरी दिकोंडा, विभागीय कर्मचारी व वर्ग अधिकारी नितीन गटणे, अयोध्या यात्रेसाठी निघालेल्या प्रवाशांचे नातेवाईक आणि नागरिक उपस्थित होते. बसच्या समोर आकर्षक रांगोळी रेखाटण्यात आली होती. या बसची बसची आकर्षक सजावट एस टी प्रेमी ग्रुपच्या क्षितिज कोतकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली होती. यावेळी प्रभू रामचंद्राच्या प्रतिमेची आणि हिरकणी बसची विधी विधिवत पूजा नगर विभागाच्या नियंत्रक विभागाच्या नियंत्रक मनीषा सपकाळ, लेखापरीक्षक योगेश जाधव, तारकपूर आगाराचे आगार व्यवस्थापक अभिजित चौधरी, अयोध्या यात्रेच्या दरम्यान बसमध्ये प्रवाशांच्या मदतीसाठी नियुक्त करण्यात आलेले सहाय्यक वाहतूक निरीक्षक नितीन येणे, बस चालक प्रदीप वाघ, गीताराम जगताप यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी विभागीय वाहतूक अधीक्षक अविनाश कलापुरे म्हणाले की विभाग नियंत्रक सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील भाविकांना अयोध्या यात्रेसाठी बस उपलब्ध केल्या जातील, असेही सांगत प्रवासात खबरदारी घेण्याबाबत मार्गदर्शन केले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. धन्यवाद.